हाय. लेखमालेतला तिसरा लेख वाचतेय. आबांवरचा लेख आहे. आबा म्हणजे माझे आईचे बाबा, जे खूप खूप लाडके होते मला. आणि त्यांच्याबद्दल लिहिलंय आणि त्याबरोबर एक रिअलायझेशन पण आहे की जे खरंच असं वाटतं आता की ह्या सगळ्या गोष्टी जाणवून घ्यायला हव्यात. आता ते रिअलायझेशन काय आहे ते तुम्हाला कळेलच मला काय म्हणायचं ते. खूप छान आणि गोड आठवण आहे माझी. बघा. आमच्या घरी मी एकुलती एक, त्यामुळे खूप लाड व्हायचे. म्हणजे अति लाड नाहीत, धाक शिस्त होतीच. आणि मलाही कधी लाडांचा गैरफायदा घ्यावासा नाही वाटला. म्हणजे त्या मनाने समज चांगली होती असं म्हणू शकतो आपण. आई बाबा लाड करायचेच, पण अव्वा आणि आबा पहिलीच नात म्हणून जास्तच कोडकौतुकं पुरवायचे. अव्वा आणि आबा म्हणजे माझ्या आईचे आई बाबा. मी त्यांना ह्या नावाने का संबोधायला लागले हे खरंच रहस्य आहे, जे मला आजसुद्धा माहीत नाही. अव्वा आबा आमच्या डोंबिवलीतच राहायला होते, अगदी चालत 15-20 मिनिटांच्या अंतरावर. एका खोलीचं घर, एकदम छोटुकलं, बाहेर अंगण आणि मग खूप मोठी कमान करून पसरलेला मनी प्लांट. त्या मनी प्लांटचं मला खूप कौतुक होतं. जे झाड असेल, हे झाड असेल तर त्याला पैसे येतात असं कुणीतरी गमतीने सांगितलेलं. म्हणून मी जेव्हा जेव्हा आबांकडे जायचे ना, तेव्हा तेव्हा त्या मनी प्लांटवर लक्ष ठेवून असायचे, लागलेत का पैसे ते बघायला. पण कधी दिसले नाहीत बुवा. उलट अव्वा आबा खूप म्हणजे खूपच कष्ट करायचे, हे त्या वयातही मला जाणवत होतं. समोर कर्दळीचं बन होतं. सोनटक्का, डबल मोगरा अशी अनेक फुलझाडं होती. त्यात मी रमायचे. अव्वा आणि आबा घरगुती पदार्थ करून द्यायच्या ऑर्डर्स घ्यायचे. म्हणजे पापड, कुरडया, लोणची, बुंदीचे लाडू. बुंदी स्वतः पाडून लाडू करेपर्यंत दमछाक होत असे त्यांची. पुरणपोळ्या तर खूप फेमस होत्या. म्हणजे त्या काळी त्या परदेशी जायच्या. हजार हजार पोळ्यांच्या ऑर्डर्स असायच्या आणि करणारे दोघंच. मावशी मदतीला असायची, पण पोळ्या भाजण्यासाठी, लाटण्यासाठी उभं राहून आबांचे पाय मात्र सुजलेले असायचे. सुरुवातीला तर पुरण यंत्र पण नव्हतं. पाटा वरवंटा म्हणजे किती कष्ट होते बघा. मग इलेक्ट्रिकचं पुरण यंत्र आलं आणि मग थोडं सगळं सुसह्य झालं. ह्या एवढ्या व्यापात सुद्धा ते कायम हसतमुख आणि प्रसन्न असायचे. सतत मस्करी करण्याच्या मूडमध्ये असायचे. मी गेले की मला गोष्टी सांगणं, जादू करून दाखवणं असे उद्योग असायचे त्यांचे. जादू म्हणजे जांभूळ नाकाजवळ न्यायचं आणि दुसऱ्या हाताच्या ओंजळीतून काढून दाखवायचं, असे प्रयोग. पण मला जाम आवडायचे. जुन्या जुन्या लोकांचे किस्से सांगत. मला त्या वयात फार काही कळत नसलं तरी त्यांचं सांगणंच इतकं इंटरेस्टिंग असायचं ना की ऐकायला मजा यायची. एकदा मी 5-6 वर्षाची असताना आईबरोबर आबांकडे राहायला गेले.
घरं खरं तर इतकी जवळजवळ होती की राहायला जाणं व्हायचंच नाही. पण त्या दिवशी माझाच हट्ट होता म्हणे. दिवस छान खेळण्यात गेला. जसा अंधार पडू लागला तशी मला बाबांची आठवण यायला लागली. मग मी आबांना काय काय सांगायला लागले. बाबा घरी एकटे आहेत, ते कलिंगड कापून वाट बघतायत वगैरे वगैरे. सगळ्यांनी मला काही ना काहीतरी सांगून थोपवण्याचा प्रयत्न केला, पण मला घरी जायचंच होतं. रडून गोंधळ. शेवटी आई आणि आबा निघाले. तेव्हा पायीच जायचो, रिक्षाचं पण प्रस्थ नव्हतं. रात्रीच्या वेळी 15-20 मिनिटांचा रस्ता पण खूप लांब वाटतो ना, तसं झालं होतं. जाताना मला कळत होतं की मी खूप त्रास देते आबांना, पण तरीही मला घरी जायचंच होतं. मग त्यांना बरं वाटावं म्हणून मीच चांदोबा बघ चांदोबा असं म्हणून चंद्र दाखवत होते त्यांना. आणि तेही बिचारे माझ्यावर न चिडता हो हो असं म्हणत होते. पुढे एकदा ना मला सायकल हवी होती. सायकल म्हणजे उभं राहून एका पायाने ढकलत चालवायची 3 चाकी सायकल. आई बाबा द्यायचे नाही तसं मुळीच नव्हतं, पण मला आबांकडूनच हवी होती. मी गेले होते त्यांच्याकडे सुट्टीला, त्यांना सांगितलं. दुसऱ्या दिवशी मला सरप्राईज, बॉटल ग्रीन कलरची सायकल घेऊन आले आबा. पण मग मात्र मी घाबरले. आता मला माझे बाबा ओरडणार आणि मी हट्ट केला म्हणून खूप ओरडणार. मग रडूच यायला लागलं. पण मग आबाच आले घरी सोडायला आणि मग माझा ओरडा वाचला. आबांवर माझं विशेष प्रेम होतं. म्हणजे ते लाड करायचे म्हणून नाही, पण त्यांचं व्यक्तिमत्व तसं होतं. कष्टाळू, कधीही न चिडणारे, आयुष्यात कितीही प्रॉब्लेम्स, दुःख आली तरी सुद्धा हिमतीने पुढे जाणारे. पांढरं शुभ्र धोतर, पांढरा सदरा, चष्मा आणि एकदम उंच पुरे आबा. ते बरोबर असले ना की कसलीच भीती वाटायची नाही. त्यांनी त्यांच्या कंपनीत, म्हणजे तेव्हा ते नोकरी पण करत होते, डबल मोगऱ्याचे ताटवे लावले होते. खूप फुलं यायची. साधारण मार्च एप्रिलमध्ये फुलायचे हे ताटवे. मग आबा खूप खूप फुलं घेऊन यायचे आणि मग आई गजरे करून द्यायची. मोस्टली वार्षिक परीक्षेच्या वेळेला मिळायचे हे गजरे. दर पेपरला मी भले मोठे गजरे घालून जायचे. अजूनही मला मोगऱ्याचा सुगंध आला ना की आबा आठवतात. <laughs> काही काही समीकरणं आपल्या डोक्यात पक्की असतात ना, तसं हे समीकरण, मोगरा आणि आबा. त्या दिवशी ते मला लाडू द्यायला आले होते. मी 2-3 दिवसांनी दिवाळीच्या सुट्टीत कराडला माझ्या मैत्रिणीच्या घरी आणि मग तिथून कोल्हापूरला मावशीकडे जाणार होते. आदल्या दिवशींपासून लाडवांचा व्याप असल्यामुळे थकल्यासारखे वाटत होते. पोटात थोडंसं दुखत होतं, पण ते दुखणं जरा वाढलं म्हणून रात्रीच त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं. मी दुसऱ्या दिवशी जाऊन आले. सुधारणा छान होती, बरं वाटत होतं त्यांना. माझ्या तेव्हाच्या 13-14 वर्षांच्या आयुष्यात मी आबांना असं झोपलेलं कधीच पाहिलं नव्हतं. त्यामुळे कदाचित मला ते विचित्र वाटत होतं. मी कराडला रात्री जाणार होते. संध्याकाळी परत भेटायला गेले, थोडंसं बोलले, लवकर ये म्हणाले. त्यावेळी त्यांना मिठी मारून लवकर बरे व्हा असं सांगायचं होतं.
पण मग उगाचच फिल्मी वाटलं. मग मी नुसतंच बाय करून निघाले. कराडला गेल्यावर 4-5 दिवसात अनिल दादा म्हणजे माझ्या मावशीचा नवरा मला डोंबिवलीला घेऊन जायला आला. इथे आले तर सगळंच शांत झालं होतं. म्हणजे फटाक्यांचा आवाज सुद्धा खूप कर्कश वाटत होता. कळलंच नाही असं कसं झालं. खूप गप्पा, खूप गोष्टी अर्धवटच राहिल्या. लवकर बरे व्हा असं मला जे सांगायचं होतं ते सांगितलं नाही म्हणून असं झालं का, असं सारखं माझ्या बालमनाला वाटत राहिलं. आता वयानं मोठं झाल्यावर असं वाटतं की आपण धाप लागेपर्यंत धावतोय. करिअर, पैसा, जबाबदाऱ्या या सगळ्या व्यापात आपल्याला एकमेकांबद्दल जे वाटतंय ना ते सांगून मोकळं व्हायला हवं. डोक्यात येईल ते करून टाकायला हवं. म्हणजे पुढे ना आयुष्यात कसलीच रुखरुख राहणार नाही. मग मनाच्या डोहात अस्वस्थतेचं असं ते डुचमळणं नसेल तर शांत तरंग असतील. तर असे हे आबा. म्हणजे खरंच मला असं वाटतं तेव्हा की तेव्हा मी जर मिठी मारली असती त्यांना, त्यांना सांगितलं असतं तर माझ्या मनात ही हुरहुर तरी राहिली नसती की अरे मी नाही त्यांना मला जसं हवं होतं तशी भेटले. पण अशा अनेक गोष्टी असतात आपल्या आयुष्यात ज्या आपल्याला करायच्या असतात, पण आपण लाजे खातर, कोण काय म्हणेल याच्या खातर करत नाही. पण मला असं वाटतं की आपल्याला ज्या टप्प्यावर जे वाटेल ते खरंच करून घेता आलं पाहिजे, ते केलं पाहिजे. मग आपल्याला पुढे ती हुरहुर लागणार नाही. तर असा हा छोटासा लेख होता. सांगा मला कमेंट्समध्ये कसा वाटला. भेटत राहू असंच. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.